नमस्कार, मी सचिन थोटे, सरदार ॲग्रीकेम अमरावतीचा प्रतिनिधी. तर 15/7/2024ला आपण इथे डेमो टाकला होता. तर पहिले आपण शेतकऱ्यांचे नाव विचारू.
सचिन रमेशराव राऊत.
मोबाईल नंबर सांगा दादा.
9923240117.
तर डेमो टाकला होता, त्याच्यानंतर काय फरक वाटतो तुम्हाला याच्यामध्ये?
फरक वाटून राहिला ना.
कसा कसा? म्हणजे आपण ह्या तासाले डेमो टाकला होता.
टाकला होता, येले नाही टाकला होता.
गेले?
नाही टाकला होता.
आणि काय फरक वाटला असा?
तर याच्यातच तर फरक वाटून राहिला आता, उंचीचा, क्वालिटीचा.
आणि ग्रोथ कशी केली?
चांगली आहे ना.
हम्म?
चांगली आहे ना.
म्हणजे ह्या तासामध्ये एकदमच तू हे झाड बघा आणि हे झाड बघा, असा भरपूरसा फरक जाणला तुम्हाला, आहे ना?
हो. इथंच दिसायला येऊन राहिला.
आणि डेमो टाकायच्या अगोदर काय अवस्था होती?
हे सेम होते.
हम्म?
दोन्ही बी सेम होते.
आणि ग्रोथ होती का?
नाही.
ग्रोथ नव्हती.
नाही.
तर कार्बोविटा न्यूट्रीटॉपचं आपण ड्रिंचिंग टाकलं, त्याच्यानंतर किती किती दिवसात तुम्हाला असं बदल बदल होत वाटला?
10 दिवसाच्या नंतर वाटलं.
हो का? आणि कार्बोविटा न्यूट्रीटॉपबद्दल काय तुमचं विषय, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला प्रोडक्ट?
तसं तर चांगलं वाटलं बा.
चांगलं वाटलं. तर धन्यवाद दादा.